नमस्कार, मी अमृता खंडेराव. इतके दिवस तुम्ही माझे लेख वाचत आहात. आज एक वहीची गंमत सांगणार आहे तुम्हाला. ही वही मला मागचा जो माळा दिसतोय पसारा पडलेला, तो पसारा आवरताना सापडली. तर आज ह्या वहीची गंमत सांगते तुम्हाला. मी बुलढाण्याला राहत होते आणि विदर्भातल्या पर्टिक्युलरली बुलढाण्याच्या ग्रामीण भागातली जी भाषा आहे, बोली आहे, वऱ्हाडी बोली, त्या बोलीतल्या शब्दांचं मला फार आकर्षण वाटायचं. मग इकडे तिकडे तो शब्द ऐकला की मी या छोट्याशा वहीत तो पटकन लिहून ठेवायची. आणि म्हणजे शब्द ऐकला की धावत पळत जायचा आपल्या खोलीत, तो शब्द लिहायचा आणि त्याचा अर्थ लिहायचा, असं माझं चाललेलं असायचं. पण आता नुसते शब्द आणि अर्थ वहीत लिहून ठेवल्याने त्याचे उच्चार जमणार आहेत का? नाही. मग ते आपल्याला त्याच पद्धतीने बोलता आले पाहिजे जसे त्या मूळ भाषेतले लोक बोलतात, असा माझा प्रयत्न असायचा. मग मी काय करायची, सगळी कामं दुपारची झाली, आपली आवरासवर झाली, ओटाविटा पुसला की आपल्या खोलीत जायचं, खोलीत जायचं आणि मग ही वही उघडायची, वही उघडायची आणि असा शब्द काढायचा हिच्यातला एक, आणि असं म्हणायचं होप काल्ड, होप काल्ड, होप काल्ड म्हणजे तोंड, हां, मग पावशी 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 असं. आणि एक दिवशी काय झालं, माझ्या सासूबाई मला म्हणाल्या की आज आपल्याला रात्री रात्री भाजी नव्हती काही, चुनगोळे कर. आता चुनगोळे हा शब्दच मला नवीन होता. ते कसं करायचे त्यांनी मला सांगितलं की थोडंसं बेसन पीठ भाजायचं, मग कांदा टाकून त्याची फोडणी करायची, कांदा टाकून तेलात फोडणी करायची, ते भाजलेलं बेसन पीठ त्याच्यात टाकायचं, ते चांगलं हलवायचं, त्याच्यात तिखट मीठ, कोथिंबीर, कोथिंबीर नंतर हे टाकायचं आणि पाणी घालायचं. मग ते खळखळ उकळायला लागतं. मग ते उकळायला लागल्यावर इकडे दुसरीकडे बेसन पीठ भिजवायचं, त्याच्यात पुन्हा तिखट मीठ जिरे वगैरे टाकून, आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये असे छोटे छोटे त्याचे वडे तोडायचे आणि उकळू द्यायचं चांगलं, समजा गोळ्याची आमटी, पण त्याला असा गोळ्यासारखा आकार द्यायचा हा नाही, जसे तसे आपण मुगोड्या तोडतो, सांडगे तोडतो, तसे ते डायरेक्ट त्या उकळत्या पाण्यात तोडायचे आणि छान शिजले की वरून कोथिंबीर घालायची. ह्याला म्हणायचं चून गोळे. चून चून म्हणजे हरभरा, हरभऱ्याची डाळ, आणि त्या बेसन पिठाचं, हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचं केलेले हे चूनगोळे. आता त्या चूनगोळे बरोबर म्हणत होत्या, मस्ती माझ्या अंगात. नवरा आला, नवरा आल्याबरोबर मी असं म्हणलं चुंगोळे चुंगोळे असं करायला लागले. आता चुनगोळे मध्ये न चा, नळाचा न चा उच्चार आहे, तिथे मी वाङ्मय मधला न आणला.
वाङ्मयमधला न घालून त्याचा उच्चार करायला सुरू केली. चुंगोळ्या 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 करून मी उड्या मारायला लागले सगळीकडं. आणि सारखं नवऱ्या, आता नवऱ्याला माहीत होतं, तो लिटरेचरचा माणूस आहे, एम ए इंग्लिश झालेला, नेटसेट झालेला, त्याला माहीत आहे की आपल्या बायकोला शब्दांचं खूप वेड आहे आणि ही असं काहीतरी कुटाणे करणार, म्हणून ते तिकडे हसून दुर्लक्ष करत होते. पण बाकीच्या बाकीच्यांचं काय, बाकीच्यांना वाटलं की हे काय, हा काय प्रकार आहे म्हणून. हां, आणि चुंगोळे म्हणजे सगळ्यांना माहीत आहे तिथे, हिला कसे माहीत नाही, मला नव्हते माहीत. मग ते चुंगोळे चुंगोळे करून दोन दिवस मी नाचले. मग तो पुन्हा ह्या वहीत आपला तो शब्द लिहून ठेवला. आणि मग ही माझी सवय की दार लावायचं दुपारी, आणि मग उच्चार करताना मी प्रॉपर चुनगोळे असाच करत होते. कधी दार बंद केल्यावर खोलीच्या आतलं, फक्त नवऱ्याला चिडवायसाठी मी विचित्र उच्चार करायची आणि असं काय पण म्हणायची. तर आता बघा, होपकाल्ड हा शब्द मी लिहिलाय काल लेखामध्ये, त्याच्यामध्ये होपकाल्ड म्हणजे तोंड, हम्म पण जर तुम्ही त्याचा उच्चार होपकाल्ड असा कराल तर तो इंग्रजी शब्द वाटतो. म्हणजे जर तो होप कार्ड असा लिहिला तर तो इंग्लिश शब्द वाटतो, पण जेव्हा तुम्ही होपकाल्ड असं म्हणता त्यावेळेस त्याचा अर्थ मुकडा असा होतो. तर असं चालू माझं की हे आपण शब्दांचे उच्चार करायचे सारखे, पाची पिंगा, लिंबाच्या झाडावरचा किडा, उंदरी, डोंबडी, सराटा, उलथणं, टेंभलणे, रडणे, हे असं सुरू माझं. आणि नाही का माझ्या सासूबाई ह्या ऐकायच्या आणि बाजूला एक पत्रा सोडून बाजूला माझ्या नणंदबाई राहायच्या, त्या पण हे ऐकायच्या की ही काहीतरी बडबड करते आत एकटी म्हणून. आणि